आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पिंपळनेर भक्षाच्या शोधामध्ये बिबट्या विहिरीत पडल्यानं परिसरात एकच उडाली खळबळ. भक्षाच्या शोधामध्ये बिबट्या विहिरीत पडल्यानं परिसरात खळबळ. धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर वन विभागाच्या हद्दीतील शेवडीपाडा गावात एक 1.5 वर्षाच्या बिबट्याच्या विहिरीत पडल्यानं चांगलीच धांदल उडाली होती. मात्र वन विभागाच्या पथकानं तातडीनं केलेल्या बचाव कार्यानंतर बिबट्याचा जीव वाचला आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ या बिबट्याला पिंजऱ्यात कैद केले. यानंतर मोठ्या दहशतीखाली असलेल्या गावकऱ्यांनीही सुटकेचा निश्वास सोडला आहे. सकाळी काही ग्रामस्थ विहिरीजवळून जात असताना बिबट्याचा आवाज जाणवल्यानं ग्रामस्थांनी विहिरीत डोकावून पाहिले असता बिबट्या विहिरीमध्ये पडलेला ग्रामस्थांना आढळून आला. या संदर्भात तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबतची माहिती देण्यात आली. माहिती मिळताच वन विभागाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व मोठ्या शर्तीच्या प्रयत्नानंतर बिबट्याला विहिरीतून बाहेर काढण्यात वन विभागाच्या अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना यश आले असून वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या बिबट्याला तात्काळ पिंजऱ्यामध्ये कैद केले असून त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.